नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्सनंतर बॅचलर ऑफ फार्मसी B Pharm किंवा डॉक्टर ऑफ फार्मसी फार्म डीला ॲडमिशन घेणार आहेत, तर या ठिकाणी एक वाईट बातमी आहे. कॅप राऊंडचं जे शेड्यूल आलेलं होतं, अर्थात ऑप्शन फॉर्म भरणं कॅप राऊंडसाठी, त्यामध्ये पुन्हा एकदा बदल झालेला आहे. तर ते कॅप राऊंडचं बदललेलं वेळापत्रक कशा पद्धतीनं आहे ते बघणार आहोत. CET सेलच्या वेबसाईटवरती या. यावरती आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल 2025-26, त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएटमध्ये बी फार्म आणि फार्म डी आहे, त्या वेबसाईटला या. या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, जी काही तुमची सीट मॅट्रिक्स आज येणार होतं ॲक्च्युली, ते या ठिकाणी पोस्टपोन झालेलं आहे. Display of provisional category wise seat vacancy किंवा seat matrix for CAP round 1 ते कधी पब्लिश केलं जाणार आहे? तर ते 27 सप्टेंबर 2025, अर्थात 27/9/2025 रोजी पब्लिश केलं जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर क्लिक here to entire शेड्यूलमध्ये गेल्यावर बघू शकता, 27/9/2025ला कॅप राऊंड 1साठी सीट मॅट्रिक्स येईल, किती जागा आहेत कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार. त्यानंतर दिनांक 28 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर, अर्थात 28 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला पहिल्या कॅप राऊंडसाठी, कॅप राऊंड 1साठी ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे, कॉलेजची यादी देता येणार आहे आणि त्याचा निकाल येणार आहे तो 3 सप्टेंबर 2025 रोजी, सॉरी, 3 ऑक्टोबर 2025 रोजी, अर्थात ऑक्टोबर महिन्यात 3 तारखेला कॅप राऊंड 1चा निकाल लागणार आहे. कॉलेज मिळाला आहे का नाही ते तुम्हाला चेक करता येणार आहे. त्यानंतर दिनांक 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरच्या दरम्यान दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही फ्रीज करून त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश निश्चित करू शकता. पण तुम्हाला ते कॉलेज नको आहे, तुम्हाला दुसऱ्या किंवा इतर कुठल्या क्रमांकाचं कॉलेज लागलं असेल, ॲटो फ्रीज झालेलं नाही आहे, तर तुम्ही बेटरमेंट करू शकता. तुमच्या लॉग इनमधूनच हे करायचं असतं. 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. तुम्हाला कुठल्याही कॉलेजमध्ये जायची गरज नाही आहे, घरी बसूनच बेटरमेंट करायचं आहे आणि पुढच्या राऊंडला तुम्हाला अजून चांगलं, याच्यापेक्षा वरचं कॉलेज चांगल्या क्रमांकाचं मिळतं आहे का बघू शकता. आणि जर कुठलं कॉलेज नाही मिळालं तर अगोदरचं कॉलेज हातात राहत असतं. ही प्रोसेस असणार आहे. आणि जर मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल तरच फ्रीज करून ॲडमिशन घ्यायचं आहे. मिळालेलं कॉलेज पहिल्या क्रमांकात असेल तर ते ॲटो फ्रीज होतं, ते घ्यावंच लागतं. दुसऱ्या कॅप राऊंडला नवीन बदललेल्या नियमानुसार पहिले तीनपैकी कोणतं कॉलेज लागलं तर ते ॲटो फ्रीज होणार आहे. हे जे बदललेले नियम आहेत ते मी ऑलरेडी सांगितलेले आहेत आणि ते कॅप राऊंड सुरू असताना देखील वेळोवेळी डाऊट क्लिअर करेल. होप सो सध्या एवढंच महत्त्वाचं आहे की या ठिकाणी कॅप राऊंडच्या शेड्यूलमध्ये बदल झालेला आहे आणि यानुसार पुढचं देखील कॅप राऊंडचं वेळापत्रक बदललेलं आहे. तुमचे काही डाऊट्स असतील खाली कमेंट करा, त्याचे उत्तर पुढील व्हिडिओमध्ये दिले जातील. धन्यवाद, thank you.